उपयोग आहे का? एवढी एवढी बी नाही सगळे काढून का करतो? तसं झालंय त्याच. ते घाबरल्यासारखं दाखवत नाही फक्त, आणि मग ते येतं आणखीन मराठ्याची दखलच नाही घेतली, असं असं चाललेलं आहे. पण त्यांचे मंत्री म्हणतात लय पातळ झाली. मी नाव सांगा बरं का, कचऱ्यात आलं घेऊ मंत्री म्हणला म्हणून, त्याला काय मग काय चाललंय ते उगाच लोकांना काहीतरी गैरसमज जावा, लोकांना काहीतरी वाटावं किंवा मला दखलच घेत नाही, मराठ्याचं जवळ आलं तरी काही नाही, आतून सगळं खलबत चालू जमू. आणि नसलेत नसले खलबत आम्ही मुंबईत गेलो सुरू करू, मुंबईत बसलो खलबत सुरू होतं, त्याला काय. मी आशावर जगत नाही कधी, मी कधी आशावर जगत नाही. मला माझ्या मराठ्यावर विश्वास आहे, मला माझ्या स्वतःवर विश्वास आहे. आम्ही लढून मिळू. मी कट्टर आहे उपोषणाला, मरून जर वापस नाही आलो ना तर मग बोला. एक तर आरक्षण घेऊन ये, नाही येताना मरूनच ये, मैदान सोडणार नाही. तस मैदान सोडणारे अवलाद आपले. क्षत्रिय मराठ्यांच्या कुळात वाढलो. क्षत्रिय मराठ्यांकडे दोनच विषय असतात. मैदानात जर उतरलं तर विजयाचा टिळा लावून वापस यायचं नसता मरून वापस यायचे. क्षत्रिय मराठ्यांचं वाक्य आहे. असा अर्धा सोडित नसतो, पळकोटा फळकोटा नाही परत. एक वर्षभर केलं, दोन तीन महिने केलं आणि बस झालं, आता कव्हर करू, तुकडाच पाडणार आरक्षणाचा, अर्धवट नाही सोडणार. मी वेळ देऊ किती? काही लोकांना वाटत असेल यांनी सरकार सगळं चर्चा करावं, वेळ द्यावा. किती वेळ देऊ भाऊ? तुम्हाला आत्ताच उपोषण आठवत आहे का? शेवटचं मुख्यमंत्र्याच्या वतीनं मुद्दाम सांगतोय, राज्य ऐकतंय सगळं, तुम्हाला पण माहित असावं म्हणून पुन्हा पुन्हा आठवण करून देतोय. आणि ज्यांना ज्यांना मुंबईत वाटतंय की आमच्यामुळं ट्रॉफिक जाम होईल किंवा मुंबई जाम होईल, खास करून मुंबईकरांसाठी पण सांगतो, या छत्रपती संभाजीनगरमधून जाहीरपणा सांगतो, आत्ता शेवटचं उपोषण झालं त्यावेळेस सुरेश धस साहेब आले होते आणि त्यांनी सांगितलं मला मुख्यमंत्र्यांनी पाठवलं. हे सगळे मीडियात आले. आत्ताच सरकार स्थापन झालंय, ऐका बघा, आत्ताच सरकार स्थापन झालंय. मी म्हणलं मग झालं की एक महिन्याची वेळ घ्यावा, कारण त्यावेळेस तीन चार महिने झाले होते, तीन महिने, एक महिन्याची वेळ घ्या. ते म्हणले नाही, तीन महिन्याचा वेळ द्या. आता सरकार स्थापन झालून आठ महिने झाले, म्हणजे त्यांना दिलता तीन महिन्याचा वेळ, सहा महिने झाले, दुप्पट. मुंबईकरांना सांगणं आहे, चूक आमची का त्यांची, तुम्हीच सांगा.
गॅजेटियर तिन्ही पण हैदराबादच्या सह अकरा महिने झाले, अकरा महिने घेतलेलं. कधी लागू करायचं? काय त्याच्यात वाचण्यासारखं? तुम्ही जर म्हणता मला अभ्यास करायचा, मला वाचायचं, त्यात वाचण्यासारखं काय? अठ्ठावन्न लाख नोंदीचा अहवाल दिलाय. मराठा आणि कुणबी एक ही पहिली मागणी आपली. त्यावेळेस गिरीश महाजन साहेब म्हणले होते, कुठलाही कायदा पारित करताना आधार लागतो. ठीक आहे म्हणलं, आधार आधार. आता अठ्ठावन्न लाख नोंदीचा अहवाल आहे. कायदा पारित करायला तुम्हाला आधार पाहिजे किती? ओबीसी जेवढ्या जाती गेल्या त्यांचा कोणाचा आधार नाही, तरी पण आरक्षण दिलं गेलं. आमचं कुठं पोट दुखतंय तुमच्यासारखं? तुमच्या लेकरा बाळाचं कल्याण झालं राहू द्या तुम्हाला. पण अठ्ठावन्न लाख नोंदीचा अहवाल आहे आता. आता हरकत काय मराठा आणि कुणबी एक जी आर काढायला? सरळ आणि सोपं. प्रत्येक वेळेस वेळच दिला. वाशीतून आधी सूचना काढली सगळ्या सोयऱ्यांची, त्याला सुद्धा वेळच म्हणते. दीड वर्ष झालं, किती वेळ द्यायचा? मुंबईकरांना त्रास होऊ नये, सरकारला त्रास होऊ नये म्हणून मराठ्यांनी ती भूमिका घेतलीच ना. वेळोवेळी तुम्ही अडचणीत नाही आले पाहिजे, आम्ही पण अडचणीत नाही आलो पाहिजे. तुम्ही सहा महिन्यात सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करू म्हणले, का केली नाही? काय चूक आहे बाबा आमची? आता प्रश्न आहे, आम्ही तुमचं का ऐकावं? मुंबईत येऊ नये हे काय ऐकावं आम्ही? काय चूक आहे आमची? दोन महिने मागितले, तीन महिने दिले, तीस दिवस मागितले, चाळीस दिवस दिले. हे मुद्दाम मी सविस्तर सांगायला लागलो, कारण मला वाटतं आता ही याच्यानंतर बैठकच होणार नाहीये, कारण मला सुद्धा थांबून आमचं हे नियोजन सुरू आहे अंतरवाली, त्यामुळे आता गाव सोडत नाही आम्हाला. म्हणून सविस्तर यासाठीच सांगायलो, वेळ द्यायचा यांना किती चूक दाखवा मला. तुम्ही आडमुठेपणा करायला लागले, चला समाजाचं ऐकतो मी. प्रत्येक वेळेस वेळ दिलाय. पहिल्यांदा म्हणले गॅजेटियर नाहीये इथं, ते सत्य आहे. महाराष्ट्र सरकारजवळ गॅजेटच नाही तर लागू कुठून करते?
ठीक आहे म्हणलं, काय केलं पाहिजे, जवळ घ्या. ते म्हणले तुमचं घेत नसतो आम्ही. आईला म्हणलं तापच झाला आता. म्हणलं मग मग शंभूराजे आले, ते म्हणले आम्ही हैदराबादला जाऊन आणतो. म्हणलं आणा. गेले, तिथला मुख्य सचिव म्हणे आम्ही तुमच्याकडे देत नसतो, कारण तुम्ही सरकार आहे, शासनाकडे आम्ही देत नाही, प्रशासन पाहिजे आम्हाला. झाला का घोळ? बरं एवढं मोठं गॅजेट जर देत होते तर मला काय चावतं का ते? एका एका नोंदीसाठी जीव जातो भाऊ भाऊ मी एका एका नोंदीसाठी एवढं मोठं गॅजेट कसं काय सोडीन? गॅजेट हैदराबाद जवळ, महाराष्ट्र सरकारजवळ गॅजेटच नाही. जर असतं तर उत्तर पण देतो तुम्हाला मी, जर असतं तर शंभूराजे कशाला गेले असते मुख्य सचिवाला घेऊन दुसऱ्या वेळेस? मग आम्ही सांगितलं तुम्ही मुख्य सचिव घेऊन जा. पुन्हा इमान केलं, त्याचा डिझेल राखेल घासलेत काय असतं ओतलं की पळले. त्यांचा मुख्य सचिव, आपला मुख्य सचिव आणि शंभूराजे देसाई साहेब स्वतः आंतरवालीत येऊन त्यांनी सांगितलं नऊ हजार कॉप्या आम्ही अटेस्टेड करून आणल्या. आता काय अडचण आहे? तिथं एक शब्द वापरला होता, नुसतं गॅजेट आणि दस्तावेज आणून जमणार नाही. तिकडच्या सरकारनं यांना हस्तांतरित करताना जर अटेस्टेड करून दिल्या तर आपलं आरक्षण टिकल. म्हणलं अटेस्टेड करून आणा. मग शिक्के मारायला पेटा घेऊन जा आपल्या इकडून, त्या नुसते शिक्के हाना दाना दान, मग काय अडचण आहे? आणल्या म्हणे, दिल्या. पुन्हा काय घोळ झाला काय माहित नाही. दोन महिने म्हणले समिती स्वतः आणणार आहे. म्हणलं समितीला आण म्हणा. पुन्हा समितीला इमान, इमानाचा दणकाच उठवला होता त्यांनी. पुन्हा समितीनं जाऊन आणलं. शंभू राजांनी आणलेलं तेरा चौदा महिने झाले आणि समितीनं आणलेलं अकरा महिने होऊन गेले. किती दिवस अभ्यास करायचा? काय चूक आहे माई? मी नाही ऐकत. होऊ दे काय व्हायचं, ह्या बारी नाही ऐकत, मी मुंबईत घुसणार आहे, होऊ दे काय व्हायचं. तुम्ही एवढे एवढं आमचं लेकरा बाळांचं वाटोळ बघत असाल तर मी नाही सोडू शकत. या झालटा गावात जर तुमचा सातबारा असेल तर तुम्हाला जमीन दिलीच पाहिजे या मताचा मी. कोणत्या ओबीसीचं मागत नाहीत, कोणाचं नको आम्हाला. आमचा जो हक्क आहे ते उत्तर द्या. सरकारी दस्तावेज आहे, गॅजेटियर म्हणजे सरकारी दस्तावेज, काय अडचण आहे तुम्हाला द्यायला?
शाहू राजांच्या संस्थांचं, सातारा संस्थांचं गॅझेटियर आहे. पश्चिम महाराष्ट्र त्याचा सगळा बसतोय. अडचण काय तुम्हाला द्यायला? बॉम्बे गव्हर्नमेंटचं द्यायला तुम्हाला हरकत काय? कारण त्यावेळेचे शासक सुद्धा तेच होते. कोणाचा काय व्यवसाय आहे, कोण काय करतंय याचा सगळा लेखाजोखा त्यांनी ठेवला होता. अडचण काय? तुम्ही असून जर देणार नसलात तर मग या अवघड. याचा अर्थ असा होतो, जाणून बुजून आपल्या लेकरा बाळाचं वाटोळं करायला ते निघाले. याचा अर्थ दुसरा होत नाही. आता तुम्ही आणि आपण ठरवायचं, वाटोळं होऊन द्यायचं का आरक्षण आणायचं? कारण काय असतं लक्षात ठेवा, एकदा जर लेकरा बाळाचं वाटोळं झालं तर पुन्हा संधी नाही. शिक्षण लय महाग झालंय आता, एवढी साधी सोपी गोष्ट नाही राहिली. बीड जिल्ह्यात एक माजी मंत्री आहे, सांगू का? टाइम ऐकतो मला नाही म्हणता नाही दणका उठेलाय. बीड जिल्ह्यात एक माजी मंत्री आहे, त्यांच्या मुलाचा सहा महिन्यापूर्वी पेपर झाला. त्यांना नावाची विचारत राहील, तुमचं सांगू का? नाही नाही, त्यांना विचारत राहील, त्यांना अडचण येऊ नये म्हणून. आपण कोणाला अडचणीत आणत नाहीत म्हणून तर ह्या मराठ्यावर विश्वास आहे सगळ्यांचा. गैरफायदा नाही घेत आपण कोणाचा. मला बोलल्याशिवाय मी कोणाला माघारी बोलत नाही. मला बोलला का मग सुरू करतो मी. त्यांच्या मुलाचा सहा महिन्यापूर्वी पेपर झाला आणि पेपर झाल्याच्या नंतर त्यांचं कोणी प्रमाणपत्र निघालं. दोन टक्क्याने हुकलं त्यांचं पोरग. दोन टक्क्याने हुकलं म्हणजे तुम्हाला हे सांगतोय, श्रीमंतीला सुद्धा आरक्षण किती गरजेचं आहे. श्रीमंत मराठ्याच्या डोक्यात जर काही फॅट बसलेला असेल तर त्यांनी काढून टाका. माझ्याजवळ पैशाचे, अमुकाचे, प्रॉपर्टीचे, लेकरा बाळा सुखात नाहीत. लेकरा बाळाला जे पाहिजे ते तुमच्या प्रॉपर्टीकडे नाही बघत. मित्राबरोबर राहतं, आपली मुलगी मैत्रिणी बरोबर राहती, तिला वाटतं आपण त्यांच्या तोडीस तोड चाललो पाहिजे. ते तुमच्या प्रॉपर्टी नाही बघत. ते जर एखाद्या टक्क्यावर हुकलं ना, ते रात्रंदिवस घरात विचार करीत बसतं, ते लागलं मी नाही लागलं, ते लागलं मी कसं का नाही लागलो. तुमच्या प्रॉपर्टीकडे नाही बघत. लेकरा बाळांच्या इच्छा पूर्ण करायच्या असल्या, त्यांचं स्वप्न आपल्याला साकार करायचं असलं तर आरक्षणाशिवाय पर्याय नाही. त्या माजी मंत्र्याचा पोराचा दोन टक्क्यांनी नंबर हुकला आणि सहा महिने प्रमाणपत्र निघालं. त्यांनी ते मार्क जोडले, आठ मार्क शिल्लक राहिले त्यांचं. ते उठलं ना अंतरवालीत आलं. ते म्हणे हे प्रमाणपत्र जर सहा महिने आधी निघालं असतं तर माझं लहान पोरग कलेक्टर झाला असतं.
म्हणजे श्रीमंत सुद्धा डोळे उघडा. राजकारणाच्या येडापायी राजकीय नेत्याला आणि सत्तेला मोठा मानण्यापेक्षा जातीला आणि जातीच्या पोरांना आधी मोठा माना, स्वतःच्या लेकराला आधी मोठा माना, तरच आपण सुधारणार येत, नाही तर नाही सुधरत. मग तुम्हाला मानावंच लागणार आहे, कारण या युगात कुणी कुणाचं नाही. आपलं जर दुखायला लागलं, आपण जर आजारी पडलो, दवाखान्यात जर आपण गेलो, कोणता नेता आपल्या पाठीून हात फिरायला येणार नाही, पण आपलं पोरग किंवा पोरगीच आपल्या तोंडावर आणि पाठीून हात फिरायला येणार आहे. मराठी ध्यानात ठेवा. म्हणून आधी लेकरं बाळ आपले समाज आणि लेकरं बाळ मोठं करायचं बघा. इथं श्रीमंत मराठ्यांच्या डोक्यात काय हवासंत काढून टाका. प्रत्येक मराठ्यांच्या मनातलं आपण काम करतो. गरीबाचे लेकर हजारात अधिकारी बनायला लागले आता, हजारात. मला वाटतं नांदेडचं पोरग, काय नाव आहे त्याचं, कलेक्टर झाला आता दोन तीन दिवसापूर्वी, कुणबीत ओबीसीतून. तुमच्या घरात तुम्ही श्रीमंत असाल, तुम्ही गरीब असाल, तुमच्या दारापुढं गाडी लागली पाहिजे लाल दिव्याची. सन्मान वाढणार आहे. कॉलर टाईट करून चालणार तुम्ही रस्त्याने, कॉलर टाईट करून. तुमची मुलगी लाल दिव्यातून आली, तुमचा मुलगा आला, पी एस आय झाला, तहसीलदार झाला, इंजिनियर झाला, एमबीबीएस ला गेलंय, बीएचएमएस ला गेलंय, एमडी झालंय. आपले पोरं हुशार असून सुद्धा जे पद मिळवायचे ते आरक्षणामुळे नाही मिळू शकत आपण. पडू द्या तुमच्या गाडीवरती महाराष्ट्र शासन नाव, भारत सरकार नाव, काय चावत आहे काय तुम्हाला? तुम्ही जर श्रीमंत असताल तर तुमची उंची आणखीन वाढत. इथं शेती साथ द्यायना, पाऊस येतो तो येतो या काही की लगेच बंद होतो, मालाला भाव नाही, झालं नुकसान. खड्डा भरायला घरात सुद्धा कोणीतरी नोकरीला लागतं, म्हणजे इकडचा खड्डा इकडं आणि इकडचा खड्डा इकडं भरायची ताकद मराठ्यात तयार होईल. नुसतं शेती कसतो आपण, नुसती शेती कसतोय आपण, आणि रात्रंदिवस लेकरा बाळांचं स्वप्न बघतो. साहेब सोपं नका समजू, इथं पोराला किंवा पोरी जर फीस कमी पडली ना तर पन्नास हजाराचे दार दार झिजावं लागते, पन्नास जणाचे दार. आई बापाला माहिती आहे जमीन कशी घाण ठेवायला लागते, कशी सोडायला लागते, कसा ऊस तोडावा लागतो, कसं कंपन्यात कामं करावं लागतं. लेकरा बाळाला उंचीवर नाही, नुसतं झोपत बसू नका. भूक लागली, उशीर झाला, काही जण लगेच गाड्याकडे बघायला लागले, जस का रोगाने आणून बसेल इथं.